राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणण्यास सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही तिथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे वीस फूट लांब सभागृह असून आतील गाभारा दहा बाय दहा फुटाचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंती आहेत. येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले असून पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायण गावापासून आठ किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. जवळच रेल्वे स्थानक पुणे आहे.